उदे उदे
सदन विका.
उदे उदे.
बोल भवानी माता.
की जय.
मग ती भोळ भक्ती ते अंबाबाईला काय म्हणते? जीव ढोसरला तुला पाहण्यासाठी अंबाबाई, अग तुझ्या विन जीवनाला ग अर्थ नाही. म्हणून काय म्हणा ते अंबाबाईला ती भोळी भक्ती काय म्हणते? हो वरुण वरुण माया लावू नको ग, हो वरुण वरुण माया लावू नको ग, अग अंबाबाई सोडून जाऊ नको ग, अंबाबाई सोडून जाऊ नको ग, अंबाबाई सोडून जाऊ नको.
अंबाबाई सोडून जाऊ नको, अंबाबाई सोडून जाऊ नको, अंबाबाई सोडून जाऊ नको.
वरुण वरुण माया लावू नको ग, वरुण वरुण माया लावू नको ग, अंबाबाई सोडून जाऊ नको ग, येडा माय सोडून जाऊ नको ग, अगं अंबाबाई सोडून जाऊ नको ग.
अंबाबाई सोडून जाऊ नको ग, अगं येडाबाई सोडून जाऊ नको, अगं अंबाबाई सोडून जाऊ नको.
सुन्या सुन्या वाटे ग दिशा मला ताई, सुन्या सुन्या वाटे ग दिशा मला ताई, तुझ्या विन ग जीवनाला अर्थ नाही.
हे तुझ्या विना ग जीवनाला अर्थ नाही, तुझ्या विना ग जीवनाला अर्थ नाही.
सुन्या सुन्या वाटे ग दिशा मला ताई, सुन्या सुन्या वाटे ग दिशा मला ताई, तुझ्या विन ग जीवनाला अर्थ नाही.
हे तुझ्या विना ग जीवनाला अर्थ नाही, तुझ्या विना ग जीवनाला अर्थ नाही.
भक्तासाठी कंची होऊ नको ग, भक्तासाठी कंची होऊ नको अंबाबा.
सोडून जाऊ नको ग अंबाबाई, सोडून जाऊ नको अगं अंबाबाई, सोडून जाऊ नको. वरुण वरुण माया लावू नको, वरुण वरुण माया लावू नको ग अंबाबाई, सोडून जाऊ नको अंबाबाई, सोडून जाऊ नको अंबाबाई, सोडून जाऊ नको.
तुझ्या मणी सदा वाटे आस, तुझ्या भेटीची मणी सदा वाटे आस, जीव जन्माचा माझ्या होईल वनवास.
ए जीव जन्माचा माझा होई वनवास, जीव जन्माचा माझा होई वनवास.
तुझ्या भेटीची मणी सदा वाटे आस, तुझ्या भेटीची मणी सदा वाटे, जीव जन्माचा माझ्या होई वनवास.
ए जीव जन्माचा माझा होई वनवास, जीव जन्माचा माझा होई वनवास.
भक्तासाठी कष्टी होऊ नको ग, भक्तासाठी कष्टी होऊ नको ग, अंबाबाई सोडून जाऊ नको ग, येडमाय सोडून जाऊ नको ग, अंबाबाई सोडून जाऊ नको ग.
वरुण माया लावू नको ग, वरुण वरुण माया लावू नको ग, अंबाबाई सोडून जाऊ नको ग, अंबाबाई सोडून जाऊ नको, अगं अंबाबाई सोडून जाऊ नको ग.
एकदाच रूप मला दावशील का वाघ, एकदाच रूप मला दावशील का वाघ, रोज तुला चंदनाचा लावतो दिवाग.
ए रोज तुला चंदनाचा लावतो दिवा, रोज तुला चंदनाचा लावतो दिवा,
एकदाच रूप मला दावशील का वाघ, एकदाच रूप मला दावशील का वाघ, रोज तुला चंदनाचा लावतो दिवाग.
रोज तुला चंदनाचा लावतो दिवा, रोज तुला चंदनाचा लावतो दिवा.
स्वार्थी भक्तीला भाऊ नको ग, स्वार्थी भक्तीला भाऊ नको ग, अंबाबाई सोडून जाऊ नको ग, एडामाय सोडून जाऊ नको ग, अगं अंबाबाई सोडून जाऊ नको ग.
वरुण माया लावू नको ग, वरुण वरुण माया लावू नको ग, अंबाबाई सोडून जाऊ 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 नको ग,
ओ वरुण वरुण माया लावू नको ग, सोडून जाऊ नको ग. तेव्हा अंबाबाई आली, तिचीच बहीण ती मांढराची काळूबाई. तिला काय सांगायचं? आई तू काय आणि तुझी बहीण काय एकच आहे, तू पण या भोळ्याच्या भोळ्या भक्ताच्या घरी यायचं. हा उद्या जत्रा आहे तिची, हम आहे की नाही?